रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले नाथा घरी कावडीने पाणी भरी, देव गेले नाथा घरी कावडीने पाणी भरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले गोरोबा घरी चिखल तुडू लागे हरी, देव गेले गोरोबा घरी चिखल तुडू लागे हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले सावत्या घरी भाजी खुडू लागे हरी, देव गेले सावत्या घरी भाजी खुडू लागे हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले जनीच्या घरी दळण दळू लागे हरी, देव गेले जनीच्या घरी दळण दळू लागे हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी.